जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाचगणीमध्ये ड्रग्जच्या काळ्या कारभाराचा धक्कादायक पर्दाफाश झाला आहे. पाचगणी पोलिसांनी आणि सातारा स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई करत मुंबईहून आलेल्या स्कोडा आणि एम जी हेक्टर या अलिशान वाहनांमधून आलेल्या दहा संशयितांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत कोकन कॅप्सूलसह अंदाजे तेरा ग्रॅम लाखो रुपयांचा ड्रग्ज मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात दहा जणांना सध्या ताब्यात घेण्यात आले आहे.
नमस्कार. अ, सातारा जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणात वाहतूक होते, कन्झम्पशन केलं जातं. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय तुषार जोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅम, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके सर यांनी आम्हाला अ, गुन्हे आढावा बैठकीदरम्यान अ, धडक कारवाई करण्यास सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने काल पाचगणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक गोपनीय बातमीदारामार्फत आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही मिळालेल्या माहितीचा आशय वरिष्ठ अधिकारी यांना कळवून अ, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री देवकर सर व त्यांच्याकडील पथक यांना कळवून आम्ही एकत्रित काल रात्री छापा टाकलेला आहे. सदरचा छापा हा घाटजाई मंदिरजवळील जो ग्रँड व्हिस्टा व्हिला आहे त्याच्या अ, रोडला एका संशयित वाहनामध्ये आम्हाला अंमली पदार्थ असल्याची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही सदर छाप्यादरम्यान आम्हाला कॅप्सूलसह तेरा ग्रॅम आणि विदाऊट कॅप्सूल दहा ग्रॅम असा कोकेन सदृश पदार्थ मिळून आला. त्या पदार्थाची चाचणी फॉरेन्सिक टीमनं जागीच करण्यात आलेली आहे. सदरचा मुद्देमाल हा जवळपास पाच लाख रुपये किमतीचा आहे मार्केट व्हॅल्यूनुसार आणि इतर साहित्य, मोबाईल आणि वाहने असे एकूण बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल आम्ही सरकारी पंचांच्या समक्ष काल अ, त्याच ठिकाणी जागेवर जप्त करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने पाचगणी पोलीस ठाणे गुन्हे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पाच ऑब्लिक पंचवीस N D P S act आठ क बावीस एकवीस ब अन्वये आम्ही हा गुन्हा दाखल कर केलेला आहे. अ, दहा संशयित इसम आम्ही अटक करण्यात आलेले आहे. अ, सदर इसम यांना आम्ही मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि पुढील कायदेशीर तपास करत आहोत.
साहेब, हे इसम जे आहेत ते कुठल्या शहरातले?
सगळेजण जे आपण संशयित ताब्यात घेतलेले आहेत ते मुंबई शहरातील आहेत. त्यातील एक गुन्हेगार हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याचे इतर साथीदारांचा आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत. याची पाळेमुळे खणून काढण्यासाठी स्वतः माननीय S P sir, additional madam आणि एल सी बीचे पी आय देवकर साहेब असे आम्ही एकत्रित पथक करून त्याच्या मुळाशी तपास करणार आहोत. या अनुषंगाने मी पाचगणी परिसरातील सर्व नागरिकांना, जनतेला आव्हान करतो आहे की एकतीस डिसेंबर आता जवळ येऊ घातलेला आहे आणि आपल्या सुंदर स्वच्छ अशा पाचगणीला, पर्यटन नगरीला या विळख्यातून वाचवण्यासाठी आपल्याला मिळालेली माहिती ही पोलीस दलाला तात्काळ द्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व जे प्रायव्हेट विला, बंगला, हॉटेल चालक आहेत या सर्वांना आम्ही एक नोटीससुद्धा इश्यू करतो आहे की अशा पद्धतीचे काही तरुण अंमली पदार्थाची वाहतूक करून मिळ हॉटेलला, विलाला मिळून आल्यास यावर आपलाही स्वतःचा निर्बंध असावा. याप्रमाणे आम्ही त्यांना नोटिसीद्वारे बी एन एस एकशे अडुसष्टनुसार त्यांना सूचना करीत आहोत आणि पाचगणीतील नागरिकांनी आवाहन केलेलं आहे की आम्हाला याची माहिती आपणापर्यंत आल्यानंतर तात्काळ करव कळवावी. आम्ही सर्वजण पाचगणी आणि mahabaleshwar परिसरातील या आपल्या पर्यटन नगरीला अंमली पदार्थापासून दूर ठेवण्यासाठी पोलीस दल सर्वतोपरी प्रयत्न करेल. Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.